नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. दूध उत्पादकासाठी एक मोठी बातमी आहे. दूध अनुदानाविषयी एक नवीन अपडेट आलेला आहे. त्या अपडेट काय आहे आणि कशा प्रकारे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, ह्या वर्षी म्हणजेच बहुजनाच्या शेतकऱ्यांच्या हाल अपेक्षा सुरू आहे, कारण की ह्या वर्षीच्या खरीप हंगामाच्या सुरुवातीला दुष्काळामुळे व नंतर अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या खरीपाचे पीक हातून गेले आहे. त्यानंतर रब्बी हंगामात देखील नैसर्गिक आपत्ती, शेतकऱ्याचे उत्पन्न घटले व शेतीमालाला मिळत असलेल्या कवडीमोल भावामुळे शेतकरी त्रस्त आहे. तर दुसरीकडे शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करत असलेल्या शेतकऱ्यांच्या दुधाला देखील योग्य भाव मिळत नाही. यामुळे राज्य शासनाने राज्यातील दुग्ध उत्पादक शेतकऱ्यासाठी दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केले होते. आता या अनुदान अनुदानासाठी राज्य शासनाने काही शर्ती व अटी लागू केलेल्या आहेत. त्यापूर्वी सर्वप्रथम आहे ह्यापूर्वीचे दूध अनुदानासाठीचे पात्रता. आता या अगोदर जे दूध अनुदानासाठी पात्र झाले होते त्याच्या संदर्भातलं बघूयात. महाराष्ट्र राज्यामध्ये दुधाचे दर घसरल्यामुळे राज्य शासनाने दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केले व या अनुदानासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला किमान सत्तावीस रुपये प्रति लिटर भाव मिळाला असे बंधनकारक होते. मात्र बहुतेक शास्त्र शेतकऱ्यांच्या दुधाला सत्तावीस रुपये प्रति लिटर भाव मिळाला नसल्यामुळे व या जाचक अटीमध्ये शेतकरी बसत नसल्यामुळे या शेतकऱ्यांना दूध अनुदानाचा लाभ मिळाला नाही. त्यामुळे दूध उत्पादकांना सरसकट अनुदान मिळण्यासाठी राज्य शासनाने ह्या नियमामध्ये काही महत्त्वपूर्ण बदल केलेले आहेत. आता यामध्ये बदल जे आहेत त्या बघा, काय आहे सध्याची दूध अनुदानासाठीची पात्रता, जे अनुदान असणार आहे त्याची पात्रता कशा प्रकारे आहे बरं. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभाग सोबत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री मंत्री मंत्रिमंडळात बैठक घेतली. अशा अध्यक्ष काढला की आता राज्यातील सत्तावीस रुपये प्रति लिटर ऐवजी पंचवीस रुपये प्रति लिटर दुधाला भाव मिळालेल्या शेतकऱ्यांना ह्या दूध अनुदानाचे वितरण करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तसेच तीन पॉईंट पाच फॅट, आठ पॉईंट पाच एस एन एफ गुण प्राप्त असलेल्या दुधाला सत्तावीस रुपये प्रति लिटर ऐवजी पंचवीस रुपये प्रति लिटर भाव मिळालेला असेल तरी देखील या शेतकऱ्यांना प्रति लिटर अतिरिक्त पाच रुपये अनुदान बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता असे होणार दुधाचे अनुदानाचे वितरण, म्हणजे दूध अनुदानाचं जे वितरण आहे ते कशा प्रकारे होणार आहे ते पण बघा. सात ते आठ महिन्यापूर्वी एकोणचाळीस ते चाळीस रुपये प्रति लिटर दराने विक्री होणारे दूध मागील तीन ते चार महिन्यापासून पंचवीस ते अठ्ठावीस रुपये प्रति लिटर दराने विक्री होऊ लागले. त्यामुळे राज्य शासनाने दूध दर नियंत्रण समिती जाहीर केली व दुधाचे भाव नियंत्रणात आणायचा प्रयत्न केला. परंतु या समितीला दुधाचे दर नियंत्रणात आणणे शक्य न झाल्यामुळे मरा तसेच शासनाने दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केले. यानुसार राज्यातील सत्तावीस रुपये प्रति लिटर दराने विक्री झालेल्या दुधाला अतिरिक्त पा पाच रुपये अनुदान मिळणार होते. परंतु आता पंचवीस रुपये प्रति लिटर दराने विक्री झालेल्या अतिरिक्त पाच रुपयाचे अनुदान राज्य सरकार थेट दूध उत्पादक शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा करणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दुधाबद्दलचं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.